काय गरज आहे का आता ह्यांची उगा?
सारखं त्या पोराला दापा धरल्याने करतीस कशासाठी ग? हा मग
मी नाही ठेवत. आता काय गरज होती का पण ह्यांना रागाला जायची? मी त्यांना बोललेली ना.
हा मग लेख नाही का, पाचा नाही का माझा?
हा मग मी कुणाची आहे?
रस्त्यावर मला ऐकायला मी तिथनं इथं आली.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. रविवार आहे आणि मी इकडच्या घरी आली होती. काल सासूबाई तशा बोलल्यामुळे माझा काय मूडच नव्हता, पण त्यांना त्यातनं पण मी आमरस ती करून दिला. एक आत्ताच मी फ्रीजमधनं बाहेर काढला, इथं ठेवलाय, खाल्लाय का नाही कुणास ठाऊक. आता खावा म्हणलं होतं तरी पण जाताना पण मला काय बोलल्याच नव्हत्या. आणि आता बघा मी आज सुट्टी आहे सगळ्यांना, त्यामुळं मी काय केलं, आज उशिरा स्वयंपाक करायला जावं म्हणलं. माझी यायची इच्छाच नव्हती कसलीच, आणि आज तब्येत पण माझी बरोबर नाही. इकडं बघा म्हणल्या गौरीपाशी सांगितलं होतं की आज अंडी करायची म्हणून, फ्रीजमध्ये अंडी होती. मग इथं आता अंड्याची भाजी केली बघा. इकडं पीठ मळलं आहे आता सध्याला ते. आणि आता बघा दहा वाजून गेले ते. आज ही पण गेलं नाही तर कामावर बघा. ह्यांनी तर किती एक तारखेपासूनच घरी येतं, आज काय कामच नाही त्यांना. ते म्हणलं की घसा दुखायला लागलाय. त्यांना काय मी विचारलं नाही, पण माहीला मी विचारायला लावलं होतं कामाला जाणार आहेत का नाही ते विचार पप्पाला म्हणून. तर ती माही म्हणली की नाही तर जाणार वाटतं मग मी घसा दुखतोय वाटतं. मग तिथनं डायरेक्ट आंघोळ केली बघा आणि डायरेक्ट इकडंच आली. उशीर केला यायला, मी पण तिथं जरा वेळ बसली, मला काही हीच होईना. मग आता इथं आली बघा, तर त्यांची त्यांची त्यांनी कपडे ती धुवून टाकले, ती माझी राहिलेत, मी इकडं आणलेत कपडे धुवायला सगळे. आणि बसले त्या बघा, काय बोलल्या नाही त्या, काय नाही त्या. पुरींलाच तेवढं बोलते त्या. दादा पण गेल्यात गवताला, हे तर कोणच नाही आता. आणि दादांना मी काल काय म्हणलं होतं की दादा भाजीपाला तिकडं सगळा सुकून जातो या, कशात ठेवायचा? मी म्हणलं मग आपला जुना फ्रीज आहे त्याला नीट करूया म्हणलं होतं. दादा म्हणलं बघू. मग मी सांगितलं होतं दादांना काल, तर मग दादांनी लगेच जाऊन सांगितलं होतं त्या काकांना की फ्रीज नीट करायचा म्हणून. मग ते घरी येतो म्हणलं होतं. आणि म्हणलं आपला आता जुना फ्रीज आहे तीच वापरते म्हणलं, तुमच्याकडं नवीन आहेच की म्हणलं. मग आता ते काका पण आलेत बघा नीट करायला बाहेर. आईनला बसा म्हणलं तर आई नुसतं फिरते ते इकडून तिकडून, बसल्या नाही त्या काय नाही त्या. आणि आता इथे येऊन बसले त्या बघा.
डोळ्याच्या राधाबाई.
राग गेला नाही का अजून? आ कुणाला बोलते आ खाल्ला का आमरस?
तुझ्या कशाला रागाला?
मग बोला नाही काय नाही आल्यापासून. धुणं काय धुवून टाकले काय धुत नव्हती काय मी धुणं?
ए गौरी, तेवढा परकर पडलाय ग माझा. तो गुलाबाचं झाड मुडशील बघ. ए गुलाबाच्या झाडावर पडलाय.
मम्मी मला पाहिजे कल.
आ
मम्मी मला कॉल कर पाहिजे.
आई बी कोणाला बोलती या? जा घ्या जाय दी ग तिला.
ए मी नाही, मी मी आणलंय लक्ष्मीने दिलंय मला.
तुझ्या कशाला बाय मी रागाला जाते.
बोल नाही काय नाही, आज स्वतःचं काम करून टाकताय सगळं. काय मी धुत नव्हती वे धुणं धुवून टाकायला?
मम्मी फोडून दे. आई मला मला कॉल कर पाहिजे.
सुट्टीच होती की आज तुम्हाला. हे मी देते.
मला हे नाही मला तो
आ
फाट नाही बाय गौरी, हिला फाडून दे. तो किती सांडलं.
ए जा वाटी आण जा माही,
हा हा
मला हे
जा वाटी आण जा सांग.
तर लवकर. हा
काय आमरस आवडला म्हणता?
आवडलाय
खाल्ला का ना? मला तर पाठील्या तासात दिसतोय.
खाल्ला.
ए धर.
खा.
का गप आहे मग आज?
काय नाही बाय, बसली आता काय बोल.
तर बघा मित्रांनो, आई बघा काल सकाळपासून मी आली तर मला बोल ना ते बघा, गपच बसले तर काय बोलू म्हणते ते अजून आता. आ
आता काय बोलू तुझी सांग सांग.
नाही काय बोलायचंच नाही का?
काय आता काय बोल बोलायचं? बसली आपली, बसू दे का
ये झुकेगी नहीं.
हा
गप तर आहे का कालचं तुम्हाला राग आला बोलल्याला?
आता का बसू दे. तुला कशाला रागाला जाती बाय मी?
नाही, कालचाच राग आलेला दिसतोय लेकाला बोलल्याला. काहीच बोलायचं नाही कोणाला, ऐकून घ्यायचं सगळ्यांचं. आ बोला की, मी कोणाला बोलती या?
ए, काय बोलायचं बाया?
लेकाला बोलल्याला राग आला का?
मी कशाला रागाला जातो? मी नवरा बायको माझं काय.
बरं थांबा, लेकाला फोन करते आणि बोलवून घेते इकडं.
कर्ज जा जा कर्ज.
आई गप्प आहे म्हणते तुमची.
बघितलं मित्रांनो कशा बोलते त्या, बोलायला बी तयार नाही त्या. काय बोलू म्हणते त्या, आणि परत म्हणते त्या बोलली नाही काय नाही इकडे येऊन. मग ह्यांना तिसरंच सांगायचं काहीतरी. तर इकडे बघा आमच्या खोलीत काका फ्रीज नीट करतात. काय झालाय प्रॉब्लेम?
चेक करतोय ते कॉम्प्रेसर चालू आहे नाही.
होय,
हम्म. आतलं पण इकडं बघितलंय.
आता बरेच वर्ष झालं या फ्रीजला,
हम्म.
दहा वर्ष झाली.
हम्म.
त्यामुळं आता ते आधी बघावं लागतंय का कुठं फॉल्ट आहे.
हां, सगळं काय चेकिंग चालू आहे. चालू
तरी तुम्हाला लईच उशीर लागत असेल.
हम्म.
ह्याच्यात कळतं का?
हां.
ह्या मशीनमध्ये कळतंय बघा फ्रीजमध्ये काय फॉल्ट आहे.
हम्म. नाही, मशीन नाही आहे. हे बटन घेऊन येतो मी.
बर,
माझं जे बटन आहे ना, इथं नाही दिदी येणार पोरगी.
नाही नाही, दार बंद ठेवते का?
हां, दार बंद ठेवा, हे ते देऊ नका.
हम्म. बघाय आला काय?
हे घेऊन येतो मी बटन म्हणजे बाहेर.
ह्यांना फोन करते आता, विचारते ह्यांची काय कारण आहे का आता रुसाय फुगायची. त्यांना मी बोलली आणि ह्यांना राग यायची काय कारण आहे का? भाजी शिजली आता बंद करते. अर्ध ताट झाकते, गरम आहे. तोवर बाहेर चूल पेटवते. आता काय मी आवरत नाही बाई, राहू दे की.
लय कामाचे दिसतंय की आवरायला. हो,
का
आवरते सगळा राडा रपटा झालाय, पोरग गेलंय उठून. हो
काय आवरत नाही बाई मग मी?
ओय बाय, आवाज काय उगं बिन कामाचा वाढवू नको, करती माझी मी, राहू दे.
काय आवरता? राहू दे, माझं मी आवरते. तुम्हाला सुट्टी आहे म्हणल्यावर बसाव की मग नीट.
कशाला बसते अशा सुना येते की उशीर.
आता काय झालं तुम्हाला? आता काय गरज आहे का आंधळायची? मग त्यांना बोलल्या तुम्हाला राग काय यायची गरज आहे का?
ए बाय, तुझ्यावर कोण आंधळत नाही, उगं काय टेन्शन देऊ नको आम्हाला. जा बाय, जा कर जा पळ, वाघ बिग नाही शान असता ती तर कशाला आला.
मी ह्यांना फोन करत असत्यात.
जा कर जा,
आलायच त्यांचा फोन.
जा बोल जा.
हॅलो,
जा.
हॅलो,
हा बोल की.
जा सांग जा साड्या सांग.
मी काय सुद्धा करणार नाही बघा, मी डायरेक्ट तिकडे येणार आहे. काय म्हणते या?
ये की मग, नाही करायचं ये.
तुम्ही इकडे या पहिलं.
नाही, मला उशीर लागेल.
काय उशीर लागल
हम्म.
त्यांना नीट सांगायचं सांगते बघा, उगा काय गरज नाही आंधळायची असली आधीच इकडं.
चल देते.
आता चांगलं बोलते तर काय वाकड्या शिराची गरज आहे का ह्यांची?
ठेव आता ठेव.
ए लोक शांत आहे आली पण.
हा तेवढंच येतं, ठेवू ठेवू ऐकून तर कधी काय घ्यायचं नाही.
ए शांत आहे आली बघ.
पाणी पाहिजे मला.
ए शांत आहे आले.
नाही.
ठेवा,
काय ठेवा?
काय गरज आहे का आता ह्यांची उगा?
सारखं त्या पोराला दापा धरल्याने करतीस कशासाठी ग? हा मग
मी नाही ठेवत. आता काय गरज होती का पण ह्यांना रागाला जायची? मी त्यांना बोललेली ना.
हा मग लेख नाही का? पाचा नाही का माझा?
हा मग मी कुणाची हाय?
रस्त्यावर मला ऐकायला आलं, मी तिथनं इथं आली.
हा
हा कळतं बिळतं नाही काय जरा कसं बोलावं?
आता चांगलं बोलते सकाळपासून तर काय झोपायची गरज आहे का ह्यांची?
काय यांची ती आजारी आहे, तुला मारते काय? हलसा पाट तिला दोन. हा हा
हा शिकवा असलंच राहिलंय आता, हेच राहिलंय म्हणलं आता.
हा लय तुझं जा, लय कौतुक झालंय तुझं आता.
मम्मा
हम्म
का
मांजर सुद्धा माझ्या बाजून आहे.
कसलं चावलं? हा आहे तिला मार नको. काय झालंय तुम्हा माय लेकीसनी वय ग?
तुम्हाला काय झालंय म्हणाव, मन सगळेजण बांधता माझ्या मम्मीला म्हणाव.
तुम्हाला काय झालंय? मम्मी म्हणताय.
तुम्हाला खाऊन ज्वार येते भांडाय माय लेकीला. हा तुम्हाला ज्वार येते माय लेकीला.
हम्म
हा असं करून येत माय लेकीला जोर.
हा होय होय होय.
हा असं लय येत माय लेकीला.
सांग सांगा शांत आयला
गपाय जावा आपल्या वाट धरून,
बघ जावा म्हणते ते, आपल्याला जायचं का इथनं?
जावा निघून.
जातो
हा
तशी बी आम्हाला आम्हा कुणाला आमची गरजच नाही तर.
नाही आम्हाला गरज कुणाची.
हम्म तुम्ही दुसरे आणाय बसलाय सगळी
हा माझ्या आणणार की दुसरी एका पायावर लगेचच.
तर तर उभाच केलाय पाय तर लगे.
हा हा तुला वाटतं काय माझ्याशिवाय मिळणारच नाही?
नाही मला बी बघायचंच आहे आता.
हा होय बघ.
हम्म बोलवलं इकडं आता.
हा बघ माझ्या माझी बी ताकद बघ आणि माझ्या बाच्याची बी ताकद बघ.
तेच की
हम्म नीट गुन्हा राहायचं.
आम्ही गुणानच राहतो, लेकाकडं बघायचं.
हा हा म्हणून म्हणलं गुन्हानं राहायचं, तसलं अजिबात जॉम करायचं नाही आमच्यापाशी.
हम्म आम्ही नाही केलं जॉम, लेकानं केलं तर.
हम्म मग तुम्हाला आपो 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 आम्ही करतोय मग तुम्ही लय डोक्यावरनं पाणी सोडलं आमच्या.
होय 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 सोडला असेल.
हम्म मग कुठं कुठं लय बोलावं, कुठं लय बोलावं म्हणून आम्ही काय गप बसतोय तर जास्त डोक्यावरनं पाणी आमच्या सोडायला लागलाय तुम्ही.
कशाला लागलाय लय बोलायला? तुम्ही नाही गप बसला, मी गप बसती म्हणून तुम्ही लय ऐकवता.
हा हा मग ऐकायचंच.
हा तेच की, सगळं ऐकूनच घ्यायचं सगळ्याच.
हा हा घ्यायचं.
हा सहन करायचं सगळ्यांचं.
हा करायचं.
म्या कशा पाय करायचं?
शब्दाला शब्द द्यायचाच नाही अजिबात सुद्धा.
हा आता द्यायला लागली म्हणून लागला बोलायला.
हा हा शब्दाला शब्द द्यायचाच नाही.
ह्याच्या आधी ऐकून घेत होती म्हणून काय?
मग ऐकून घ्यायचं आणि तसंच गप पडून राहायचं, अजिबात सुद्धा कालवा करायचा नाही.
तेच की. नाही नाही नाही, ह्याच्यासाठी तर करून आणली या.
हा हो, माना मार्जिन राहायचं.
हा ऐकून घ्यायची.
हा मी चालू देणार नाही कुणाचं, मग गुलामच राहायचं आमचं.
गुलाम असल्यासारखं सगळ्याचा. हम्म तेच की.
हम्म मग
कशाला लागला लय बोलायला लावायला, राहू द्या, ग बस आपलं.
बोला बोला.